बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव जाधव हे उद्या मंगळवार दोन एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी भव्य रॅली व जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर सभेसाठी शिवसेनेचे मंत्री मुलुख मैदानी तोफ गुलाबराव पाटील व शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. सभेचे आयोजन जिल्हा परिषद मुलांची शाळा जिल्हा परिषदच्या मागे असलेल्या मैदानावर सकाळी दहा वाजता करण्यात आले आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात जवळपास सर्वच प्रमुख पक्षाचे उमेदवार जाहीर झाले आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अब की बार चार सौ पार संकल्पपूर्तीसाठी महायुतीत सहभागी असलेले Bhajpa, Shiv Sena, Rashtrawadi Congress, Republican Party of India Athawale गट, कवाडे गट, रयत क्रांती व इतर मित्रपक्ष या सर्वांच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून प्रतापराव जाधव यांचे नाव बुलढाणा लोकसभेसाठी जाहीर करण्यात आले आहे. यावेळी सभेत स्टार प्रचारक म्हणून शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील, महायुतीचे माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर, आमदार संजय गायकवाड, आमदार श्वेताताई महाले आदी मान्यवर उपस्थित राहणार असून या सभेला जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन भाजपासह महायुतीतील मित्रपक्षांकडून करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.